नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी परत एकदा नवीन संधी जी आहे ती चालून आलेली आहे. मुंबई कस्टम विभागामध्ये महत्त्वाची भरती निघालेली आहे. तर या भरती संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. याची संपूर्ण नोटिफिकेशन तुमच्यासमोर मी घेऊन आलेलो आहे आणि यामधील काही महत्त्वाच्या बाबी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुमच्यासमोर एक रिक्वेस्ट करतो, तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर बघा, Office of the Principal Commissioner of the Customs General. तर बघा, New Custom House, Ballard Estate, Mumbai. तर मुंबईचं हे कस्टमचं ऑफिस आहे. यामधील महत्त्वाची अपडेट्स आणि महत्त्वाच्या ज्या काही या ठिकाणी इन्फॉर्मेशन आलेल्या आहे त्या आपण बघूया. तर बघा, Applications are invited for eligible from eligible candidates having essential qualification as mentioned below and as per Recruitments Rule two thousand fifteen. तर बघा, अप्लिकेशन जे आहे ते इन्व्हाइट करण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी पोस्टचे नाव आपण बघूया. नेम ऑफ the post बघा, कॅन्टीन अटेंडंट. कॅन्टीन अटेंडंटचे हे पोस्ट आहे आणि या ठिकाणी वॅकन्सीज तुम्ही बघू शकता. टोटल बावीस वॅकन्सीज या ठिकाणी आलेल्या आहे. आणि कॅटेगरी वाईज जर तुम्ही वॅकन्सी बघितल्या तर या ठिकाणी बघू शकता, अनरिझर्वसाठी या ठिकाणी आठ वॅकन्सीज आहे, ओ बी सीसाठी सात, एस सीसाठी तीन, एस टीसाठी दोन, ई डब्ल्यू एससाठी दोन. तर अशा प्रकारे या ठिकाणी बावीस वॅकन्सीज आलेल्या आहे आणि लेवल वनची ही पोस्ट आहे. याची पे मॅट्रिक्स तुम्ही बघू शकता, अठरा हजारपासून तर छप्पन्न हजार नऊशेपर्यंत याची पे मॅट्रिक्स राहणार आहे. आणि आता आठवं वेतन आयोग लागणार आहे, त्यानुसार याचं पे स्केल वाढणार आहे. तर बघा, आपण एज्युकेशन क्वालिफिकेशन बघूया. तर कॅन्टीन अटेंडंटसाठी या ठिकाणी एज्युकेशन क्वालिफिकेशन ठेवलेलं आहे मॅट्रिक्युलेशन, म्हणजेच एस एस सी दहावी लेवलचं या ठिकाणी क्वालिफिकेशन ठेवण्यात आलेलं आहे. तर तुम्ही एखाद्या रिकॉग्नाइज बोर्डमधून जर दहावी उत्तीर्ण असाल तर तुम्ही या पोस्टसाठी अप्लिकेशन करू शकता. तर आता समोर बघूया आपण एज लिमिट काय ठेवलेली आहे. तर बघा, between eighteen to twenty five years या ठिकाणी एज लिमिट ठेवलेली आहे आणि या ठिकाणी रिलॅक्सेशन ऑफ एज लिमिट चौ चाळीस वर्षापर्यंत राहणार आहे for government servants in accordance with the orders issued by the central government from time to time. तर बघा, या ठिकाणी the crucial date for determining the age limit, age limit determine करण्यासाठी कोणतं कोणती डेट कन्सिडर केण्या केली जाणार आहे? तर ती डेट असणार आहे की ज्या तारखेपर्यंत अप्लिकेशन अलो केलेलं आहे, म्हणजे लास्ट डेट ठेवलेली आहे thirty days from the date of publishing of ad. तर तीस दिवसापर्यंतची असली पाहिजे.
तर बघा, अप्लिकेशन प्रोसेस देखील या ठिकाणी दिलेली आहे. ज्यांनासुद्धा अप्लिकेशन करायचे आहे त्यांना या ठिकाणी या वेबसाईटवर जो काही अप्लिकेशन फॉर्म दिलेला आहे तो फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर self attested photocopies of the matriculation, तुमच्या दहावीचे सर्टिफिकेटचे सेल्फ अटेस्टेड कॉपीज, मार्कशीट आणि S C S T certificate, caste certificate, N O C. जर तुम्ही एखाद्या ठिकाणी एम्प्लॉई असाल, गव्हर्नमेंट एम्प्लॉई, तर तुम्हाला नो ऑब्जेक्शनल सर्टिफिकेटसुद्धा त्या ठिकाणी जोडावं लागेल. आणि जी काही प्रिस्क्रिप प्रिस्क्राईब फॉर्मॅट आहे त्या फॉर्मॅटमध्येच तुम्हाला अप्लिकेशन प्रोव्हाइड करावं लागेल. आणि एका एनवेलपमधून मध्ये ते सर्व टाकून तुम्हाला रिस्पेक्टिव्ह ॲड्रेसवर ते पाठवायचे आहे. आणि हे for the post of canteen attendant अशा प्रकारे ॲक्सेप्ट केले जाणार आहे आणि हे तुम्हाला तीस दिवसाच्या आत पाठवायचे आहे नोटिफिकेशन पब्लिश झाल्यानंतर. तर या ठिकाणी ॲड्रेससुद्धा दिलेला आहे. तर बघा, डार्क लाईनमध्ये ॲड्रेस दिलेला आहे. The Assistant Commissioner of Customs, Personnel and Establishment Section, second floor, New Custom House, Ballard Estate, Mumbai four zero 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 one. या ॲड्रेसवर तुम्हाला ते सर्व डॉक्युमेंट्स जे आहे ते पाठवायचे आहे. या ठिकाणी एक नोट दिलेली आहे, ती बघा. तुम्हाला ओरिजिनल सर्टिफिकेट या ठिकाणी पाठवायची नाही आहे, फक्त तुम्हाला झेरॉक्स कॉपी सेल्फ अटेस्ट टेस्ट करून पाठवायची आहे. आणि जे डॉक्युमेंट्स या ठिकाणी व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला घेऊन जायचे आहे त्याचेसुद्धा इथे तुम्हाला झेरॉक्स कॉपी पाठवायची आहे. तर या ठिकाणी प्रॉबेशन पिरियड दिलेला आहे. Successful candidate will have a probation period of two years. जे कॅन्डिडेट या ठिकाणी सक्सेसफुल झालेले राहील त्यांना दोन वर्षाचा प्रोबेशन पिरियड दिलेला जाईल. आता या ठिकाणी बघा, अप्लिकेशन फॉर्म तुम्हाला कुठे डाउनलोड करायचा आहे ते सुद्धा माहिती दिलेली आहे. तुम्हाला मुंबई कस्टम झोनच्या वेबसाईटवर जायचे आहे. बघा, इथे वेबसाईट देखील दिलेली आहे, W W W Mumbai dot custom zone dot government dot. या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला फॉर्म डाउनलोड करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तो फॉर्म आपण वरील सांगितल्याप्रमाणे पोस्ट करायचा आहे. तर आता या ठिकाणी इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन दिले आहे कॅन्डिडेटसाठी, सिलेक्शन प्रोसेस दिलेली आहे. कॅन्डिडेट्स जे आहेत त्यांनी सबमिट स त्यांनी जो फॉर्म जो आहे तो सक्सेसफुली सबमिट केलेला आहे, त्यांना या ठिकाणी एक्झामिनेशनसाठी बोलावल्या जाईल, रिटन एक्झामिनेशनसाठी, आणि त्यामध्ये मल्टिपल चॉईस क्वेश्चनची एक्झाम घेतली जाईल. या ठिकाणी तीन सेक्शन राहणार आहे, जसे न्यूमरिकल ॲप्टिट्यूड म्हणजेच अंकगणित, त्यानंतर जनरल इंग्लिश, नंतर जनरल अवेअरनेस म्हणजे सामान्य ज्ञान, असे तीन सेक्शन पंधरा पंधरा मार्कासाठी राहणार आहे. टोटल पंचेचाळीस मार्काची तुमची या ठिकाणी एक्झाम राहणार आहे. आणि पाच mark on canteen specific subject, पाच मार्क जे आहे ते कॅन्टीन स्पेसिफिक सब्जेक्टवर राहणार आहे. अशा प्रकारे टोटल फिफ्टी मार्काचा तुमचा पेपर राहणार आहे. तर बघा, कॅन्टीन स्पेसिफिक सब्जेक्ट म्हणले त्याच्यामध्ये काय, तर त्याच्यामध्ये general hygiene, sanitation, safety precautions in kitchens, basics of food and nutrition हे सर्व नॉलेज तुम्हाला असायला हवं. आणि जे कॅन्डिडेट सक्सेसफुल झाले त्यांना मेरिट लिस्टनुसार जे आहे ते इथे सिलेक्ट केल्या जाणार आहे आणि त्याचा रिझल्ट जो आहे तो वेबसाईटवर पब्लिश केला जाणार आहे. तर बघा, ही सर्व माहिती आहे. तुम्हाला जर यामध्ये इंटरेस्ट वाटत असेल तर तुम्ही याचा फॉर्म भरू शकता. बघा, इथे नोटिफिकेशनसोबत अप्लिकेशनचा फॉर्मॅट देखील दिलेला आहे. तर या अप्लिकेशनच्या फॉर्मॅटला तुम्हाला डाउनलोड करायचे आहे नेट कॅफेवरून. या ठिकाणी तुम्हाला फोटो पेस्ट करायचा आहे. नंतर इथे तुमचे full name, father name, mother name, date of birth, education qualification इथे टाकायचे आहे आणि हा फॉर्म जो आहे तो तुम्हाला एका एनवेलपमध्ये टाकून त्यावर ॲड्रेस टाकून रिस्पेक्टिव्ह ॲड्रेसवर पोस्ट करायचा आहे. तर बघा, इंटरेस्टेड असाल तरच हा फॉर्म भरा, नाहीतर तुम्ही तुम्ही जर अदर वॅकन्सीसाठी भरलेला असेल तर या ठिकाणी तुम्हाला भरायची आवश्यकता नाही. फक्त जे ज्यांना कॅन्टीन अटेंडंट म्हणून लागायचे असेल त्यांनी हा फॉर्म भरू शकता. तर बघा, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.